मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या पुलावर आज शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी दुपारी पाऊण वाजण्याच्या सुमारास एका गॅस कंटेनरचा चालक अचानक बेशुद्ध पडला. सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळीच केलेल्या मदतीमुळे त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्यामुळे त्याचा जीव वाचला. रत्नागिरी तालुक्यातील जयगड येथून खोपोलीकडे जाणाऱ्या कंटेनर क्रमांक जी जे शून्य सहा व्ही बी पंचवीस चौसष्टचा चालक गाडी चालवत असतानाच अचानक बेशुद्ध पडला. चालकाची ही गंभीर अवस्था पाहून सामाजिक कार्यकर्ते सतीश उर्फ बाबा चव्हाण यांनी तत्काळ मदत कार्य सुरू केलं. त्यांनी जगबुडी पुलाखाली कार्यरत असणाऱ्या श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम यांच्या चोवीस तास मोफत रुग्णवाहिकेला घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच रुग्णवाहिकेचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी बेशुद्ध पडलेल्या चालकाला प्राथमिक उपचार दिले आणि पुढील उपचारासाठी त्याला भरणे येथील रॉयल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. चालकाचं नाव दीपक कुमार सिंग, वय बत्तीस, राहणार झारखंड असं असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. वेळीच मिळालेल्या वैद्यकीय मदतीमुळे त्याचा जीव वाचला, तसंच होणारा अपघाताचं अघटित सुद्धा यामुळे टळलं. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.